नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. प्रथम इन्फोटेक फाउंडेशनच्या माध्यमातून 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी व्यावसायिक मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न. दिनांक 16 जानेवारी 2025 रोजी श्री गणेशनाथ महाराज विद्यामंदिर, पाबळ, तालुका पेण व दिनांक 17 जानेवारी 2025 रोजी कोकण एज्युकेशन सोसायटीचे PNP high school, Kurdush येथे LTIMindtree व प्रथम इन्फोटेक फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांकरता व्यावसायिक मार्गदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील ग्रामपंचायत कुर्डूस, ताडवागळे व पेण तालुक्यातील ग्रामपंचायत पाबळ येथील एकूण 20 शाळांमध्ये चालू असलेल्या एकात्मिक ग्रामविकास कार्यक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीला चालना मिळावी व मुलांचे करिअर कसे सुधारेल, 10वी झाल्यानंतर पुढे काय करायचे हे विचारात घेऊन एकात्मिक ग्रामविकास कार्यक्रम संचालक रूपा बिल्लावा मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात आलेल्या मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने आणि प्रतिमा पूजनाने करण्यात आली. कार्यक्रमाचे मार्गदर्शन सुचिता भागवत यांनी केले. त्यांनी मार्गदर्शन करताना असे सांगितले की 10वी झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी पुढे काय करायचे, कोणत्या शाखेतून आर्ट्स, कॉमर्स, सायन्स शिक्षण घ्यायचे, शिक्षण पूर्ण झाल्यानंतर शिक्षणातून आपले करिअर कसे घडवायचे याविषयी मार्गदर्शनात सांगितले. तसेच कार्यक्रमांमध्ये पालकवर्ग सहभागी असून आपल्या मुलांच्या शैक्षणिक मार्गात कोणते अडथळे येतात, त्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत, कोणत्या क्षेत्राची निवड करायची, मुलांना पालकांनी कसा सपोर्ट करायचा, आपल्या मुलांमधील कौशल्याची ओळख करून त्यांना पुढील शिक्षण कसे द्यायचे या विषयावर मार्गदर्शन कार्यक्रमामध्ये करण्यात आले. प्रथम इन्फोटेक फाउंडेशनच्या या एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम प्रोग्राम हेड रूपा बिल्लावा मॅडम यांनी विद्यार्थ्यांना करिअरविषयी व विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी कसे प्रोत्साहित करता येईल याविषयी मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मोहन पिंगळा सर यांनी केले आणि आलेल्या मान्यवरांचे स्वागतही केले. तसेच आलेल्या मान्यवरांमध्ये प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर सुचिता भागवत, रूपा बिल्लावा मॅडम, एकात्मिक ग्रामविकास कार्यक्रम संचालिका, प्रवीण पाटील सर, मुख्याध्यापक पाबळ हायस्कूल, प्रवीण कुंभारे सर, मुख्याध्यापक कुर्डूस हायस्कूल, मंगेश शरमकर सर, केंद्रप्रमुख सांबरी, कर्वे सर, शाळा समिती अध्यक्ष कुर्डूस हायस्कूल, रेश्मा जमादार, प्रथम इन्फोटेक फाउंडेशन प्रोग्राम लीडर, रोशनी वाळवी, प्रथम प्रोग्राम असोसिएट, उमेश नंदन, प्रथम प्रोग्राम लीडर, मोहन पिंगळा, प्रथम प्रोग्राम कॉर्डिनेटर, भाग्यश्री भोईर, प्रथम प्रोग्राम फेलो, प्रगती पाटील, प्रथम प्रोग्राम फेलो, कोमल बडे, प्रथम प्रोग्राम फेलो सदर सर्व कार्यक्रमास उपस्थित होते. मुलांच्या भावी आयुष्याबद्दल सदर कार्यक्रमामुळेच नक्कीच फायदा होईल अशा भावना व्यक्त आलेल्या पालकांनी केल्या.
आणि सदर कार्यक्रम आयोजन केल्याबद्दल पालकवर्गांनीही आभार व्यक्त केले. सर्वांच्या उपस्थितीबद्दल रेश्मा जमादार मॅडम यांनी आभार व्यक्त करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. आवाज महामुंबईसाठी रणिता ठाकूरसह तृप्ती भोईर, पेण, रायगड.